आपल्याकडे पक्षाकडून येते.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोलापूर शहर हे एक चांगल्या विचारसरणीचं शहर आहे. तिथं चांगल्या व्यक्तीला, चांगल्या पक्षाला, ज्या पक्षाची ध्येय धोरणं चांगली आहेत आणि सर्व धर्माला बरोबर घेऊन जो पक्ष काम करतो, ज्या पक्षाची विचारधारा आहे, फुले शाहू आंबेडकर पक्ष आमच्याची विचारधारा, ही विचारधारा घेऊन आम्ही या राज्यामध्ये आमचा पक्ष काम करतो. त्यामुळे निश्चित प्रकारे सोलापूर शहरातील जनतेने ठरवले की आमच्या पक्षाचे जे नगरसेवकाचे उमेदवार आहेत त्यांना एक चांगल्या प्रकारे मतदान करायचे. आणि आज ह्या संदर्भामध्ये आज ही बैठक की तुम्हाला सर्वांना माहिती आहे, फुले शाहू आंबेडकर विचारधारा असणारा आमचा हा पक्ष असल्यामुळं निश्चित प्रकारे या शहरातले सर्व मतदार आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांना जास्तीत जास्त सीट्स या सोलापूर शहरामधून निवडून देतील. आणि 16 सीट निवडून दिल्यानंतर निश्चित प्रकारे भविष्यामध्ये जर सोलापूर शहरातील नागरिकांनी जर आमच्या पक्षाला जर कौल दिला तर भविष्यामध्ये या शहरामधले असणारे प्रश्न, असणाऱ्या अडचणी आमचे नेते अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून आम्ही निश्चित प्रकारे या शहराचा विकास करू. या कामी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि आमचे नेते दादा असतील, या सर्वांची मदत घेऊन एक शहरामध्ये एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न आमचे सगळे नगरसेवक करतील हा विश्वास मला आहे.
युती होणार का मामा?
मामा, खरं तर पुण्यामध्ये चर्चा झालेली होती, सगळे अंतिम टप्प्यामध्ये बोलणे आलेले होते आणि ऐनवेळीस दोन्ही राष्ट्रवादींची युती जी आहे ती शरद पवार गटाकडून तोडण्यात आलेली, तशा पद्धतीची प्रतिक्रिया अंकुश
मामा, युती होणार का?
नाही, या बाबतीमध्ये नाही, या बाबतीमध्ये आता हे मी पण हे तुमच्याकडूनच ऐकलं होतं.
काकडे यांनी दिली. काय एकंदरीत माशी शिंकली, कुठे माशी शिंकली?
या बाबतीमध्ये खरं तर हा विषय आमचे नेते अजितदादा पवार साहेबांच्या अखत्यारीतला असल्यामुळं युती का तुटली, त्या बाबतीत काय घडलं या बाबतीमध्ये मला अधिक काय मी त्या खोलामध्ये गेलेलो नाही, पण निश्चित प्रकारे याचं उत्तर अजितदादा पवार साहेब हे देतील.
भाजप शिवसेनेसोबत युती करायला तयार होते, भाजप शिवसेनेसोबत युती करायला तयार होते, परंतु राष्ट्रवादी सोबत बोलणं करत नाही. ही कुठेतरी राष्ट्रवादीचं
असं शेवटी नाही आहे. शेवटी प्रत्येक पक्षाला किंवा प्रत्येकाला वेगळी विचारधारा असल्यामुळं आमच्या पक्षाची विचारधारा, आम्ही जरी महायुतीमध्ये एकत्र असलो तर प्रत्येकाची विचारधारा ही वेगळी आहे. पण निश्चित प्रकारे मी तुम्हाला सांगितलं, मागाशी सांगितलं की फुले शाहू आंबेडकरांची विचारधारणा असताना आमचा पक्ष आहे, पण निश्चित प्रकारे आमची विचारधारा आम्ही सोडलेली नाही आणि त्यांनी पण तसा आम्हाला काही आग्रह किंवा तसा केलेला कुणी आमच्या युतीमध्ये केलेला नाही आहे. त्यामुळं कोण कोणाला घेतंय, कोण कोणाला घेत नाही या फंद्यामध्ये न जाता निश्चित प्रकारे भविष्यामध्ये एक सोलापूर शहराच्या विकासासाठी आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सक्षम आहे.
मामा, सोलापूरवर भाष्य आहे की युती होणार का?
शरद पवार गटाकडनं प्रस्ताव आहे सोलापूरमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित आहेत.
सोलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर जे तुमचे मित्र पक्ष आहेत यांच्यामध्ये युती होणार का? आणि झाली तर
अजून तर आमच्याकडे कुठलाही प्रस्ताव आलेला नाही किंवा आमच्याकडे आलेला अध्यक्ष आलेला नाही. त्या बाबतीमध्ये आज आम्ही कुठलाही विचार नाही. आज आम्ही सोलापूर शहरामध्ये आम्ही सगळे उमेदवार उभा करण्याची आमची पक्षाची भूमिका आहे.
माजी महापौर मनोहर सपाटे काल उपोषणाला बसले होते. त्यांचं असं म्हणणं आहे की दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित झाले पाहिजे तरच आपण सोलापुरात जिंकू शकतो. त्यांचा जर प्रस्ताव जरी आला नसला तरी भावना म्हणून कार्यकर्त्याची माजी महापौर म्हणून तुम्ही कशा पद्धतीने बघता, तुम्ही तयार आहात का?
ती सपाटे साहेबांची भावना एकच आहे की बाबा दोन्ही पक्षाची विचारधारा एक असल्यामुळे दोघांनी एकत्र यावं आणि एकत्र यावं म्हणून त्यांची ती भावना आहे. आता या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे दोन्ही पक्षाचे नेते त्या बाबतीमध्ये निर्णय काय घ्यायचा तो घेतील.
मामा, असं म्हणायचं का की तुमच्या उत्तरावर की भाजपाकडून तुम्हाला सन्मानाची ऑफर किंवा सन्मानाचा निरोप तुम्हाला मिळत नाही म्हणून तुम्ही ही भूमिका घेताय?
नाही, मगाशी मी तुम्हाला म्हटलं की भाजप असू दे, भाजप आमचा युतीतला आमचा घटक आहे. आमचं एकत्र आम्ही तिन्ही पक्ष आम्ही एकत्र काम करतो, चांगल्या पद्धतीनं काम करतो. मी असं म्हणणार नाही की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे तिन्ही नेते युतीमध्ये त्या तिन्ही लोक लोकाभिमुख निर्णय, गोरगरीब माणसासाठी निर्णय घेणारे नेते असल्यामुळं निश्चित प्रकारे जरी आमच्या तिघांचं वेगवेगळे असतं, आम्ही तिघं जरी युतीमधनं वेगवेगळ्या पक्षाचे असलो तरी शेवटी भाजपच्या ठिकाणी त्यांना जे योग्य योग्य वाटतं त्याप्रमाणे ते काम करते, शिंदे साहेबाचं ते काम करते, आम्ही आमचं काम करतो.
पहिली यादी कधी येणार आहे मामा, किती उमेदवारांची असणार?
आमची सगळी यादी मंगळवारी साधारणतः फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी आपलं फॉर्म भरल्यानंतर आमची यादी AB form आमचे ते दिले जातील. या बाबतीमध्ये अजितदादा पवार साहेब हा निर्णय घेतील, तो अधिकार नंतर अण्णा बनसोडे इथले पूर्वी संपर्क मंत्री होते, त्यांच्याशी विचारविनिमय करतात, तेच पाठीमागे त्यांनी इथं सगळ्यांना बरोबर घेऊन पाहिलेले. तर अण्णा बनसोडे साहेब या बाबतीमध्ये आणि अजितदादा पवार साहेब हे पक्षाचे आमचे अध्यक्ष आणि समन्वयक या लोकांना यादी देतील, त्याप्रमाणे आमची यादी जाहीर होईल.
मामा, नवीन नवीन नेतृत्वाला जे तुम्ही प्रवेश दिला आहे त्या प्रवेशामध्ये
बाबा, पुण्यामध्ये ज्या पद्धतीनं ही युतीच्या चर्चा म्हणजे दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा रंगवल्या गेल्या, कुठेतरी राष्ट्रवादी अजित पवार गटाला शरद पवार गटाने उघडं पाडण्याचा प्रयत्न केलाय का मतदारांसमोर? अशा पद्धतीने ऐनवेळेस युती
असं कुणी कुणाला उघडं पाडलेलं नाहीये आणि कुणी कुणाला उघडं पाडत नाहीये. प्रत्येक पक्ष हा सक्षम आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निश्चित प्रकारे आमचा पक्ष येणाऱ्या निवडणुकीवर महानगरपालिकेच्या सर्वच निवडणुकीमध्ये हा पक्ष जोमाने सगळे आमचे उमेदवार घेऊन हा मतदारासमोर आम्ही जातोय.
किती येतील मामा, किती येतील?
रोहित पवार कुठेतरी प्रभावी ठरले का युती युती तोडण्यामध्ये रोहित पवार प्रभावी ठरले का? कारण त्यांची एंट्री झाल्यानंतर या सगळ्या गोष्टींना तर सुप्रिया सुळे सकारात्मक होत्या अशी.
अजिबात रोहित असं आता मी या बाबतीमध्ये मी तुम्हाला मगाशी म्हटलं की या बाबतीमध्ये हा जो विषय तो अजितदादा पवार साहेबांचा विषय असल्यामुळं या बाबतीमध्ये मी एखादा त्या बाबतीमध्ये भाकीत करणं किंवा खोटं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे.
मामा, नवीन लोकांना प्रवेश दिला गेलाय.
मामा, पक्ष सोडून गेल्याबद्दल,
मामा, नवीन लोकांना प्रवेश दिला गेलाय, त्यांना तिकिटाची हमी देऊनच प्रवेश केला गेलाय का?
नवीन लोकांनी पक्षाच्या विचार नेत्यावर विश्वास ठेवलेला आहे, त्यांनी कुठल्याही प्रकारचा तिकिटाचा हट्ट केलेला नाही, त्यामुळे असं म्हणणं हे चुकीचं आहे.
मामा, 102चा जे उमेदवार
मामा, पक्ष सोडून गेलेल्या नगरसेवकाबद्दल काय म्हणताय?
ज्याला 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 योग्य आहे त्याला त्याला जावं, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, आम्ही त्यांच्याबद्दल काय भाष्य करू शकत नाही.
मामा, किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी पक्षाला जे आहे ते आपल्या सोडचिठ्ठी दिलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे, याचा काय फरक पडेल वाटतंय राष्ट्रवादीला?
किती निवडून येतील मामा एकूण 102 मध्ये?
मी तुम्हाला पाठीमागे सुद्धा म्हणलो, कुणी कुठं गेलं पक्षाकडे, मी जरी पक्ष सोडून गेलो तर पक्षाला काय फरक पडत नाही, तिथं दुसरा पर्याय असतो,
मग तुम्ही तसे पर्याय.
दुसरा पर्याय असतो.
मामा, मामा, तुम्ही 102चा फिगर सांगताय, किती निवडून येतील?
निवडून यायला अजून माझ्याकडे काय हे नाहीये, पण तुम्हाला मी नक्की इलेक्शन सुरू झाल्यानंतर एक 4-8 दिवसामध्ये ती गोष्ट सांगेल.
प्रमुख विरोधी पक्ष नेता कुठला आहे?
सर, तळागाळातल्या कार्यकर्त्याला न्याय भेटेल का?
प्रमुख विरोधी विरोधी पक्ष कुठला आहे सोलापुरात थोडा?
सर, तळागाळातल्या कार्यकर्त्याला न्याय भेटेल का?
तळागाळातल्या कार्यकर्त्याला न्याय तर दिला जाईल, पण त्यांच्या मताचा आदर करून नगरसेवक म्हणून त्याला तिकडे दुसऱ्यांना जे ते सांगतील तळागाळातले कार्यकर्ते की हा माणूस योग्य आहे, हा अयोग्य आहे, त्याचा विचार केला जाईल.
सोलापुरात लढाई कोणासोबत आहे?
मामा, मामा, एक मामा, मामा,
योग्य पद्धतीने आयबी रिपोर्ट निघेल का?
सोलापुरात लढाई कोणासोबत आहे? प्रमुख विरोधी कोण पक्ष?
सोलापूरमध्ये लढाई आमची कुणासोबत, आमची लढाई आमची आम्ही जे आहेत जे कोणाचा विरोधी असतील आज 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 चित्र अजून ते स्पष्ट नाही, चित्र स्पष्ट झालेल्या बाबतीमध्ये बोललं जाईल.
मामा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.